अ, साधारण अ, एक दीड महिन्यापूर्वी अ, सरांकडून आपण सहा एकरासाठी सरांकडून अ, ह्या
एक पाच सहा वर्षापासून आम्ही खत वापरतो.
सगळ्याच पिकाला वापरलं तुमचं खत कांद्याला वापरलं रोपाला टाकीतो अं, मकाला सगळं टाकलं ऊसाला सगळं टाकलं.
हा. हा.
आम्ही उन्हाळा पण पाच एकराला घेतला.
आणि गेल्या वर्षी किती एकराला वापरलं होतं?
गेल्या वर्षी फक्त दोन एकराला त्याच्यात पंधरा सोळा ट्रॅक्टर निघाले होते.
तर आपण जे बॅक्टेरिया किट वापरलं ना त्या किटने एक म्हणजे आपल्याला सहा सात दिवसात असे रिझल्ट भेटले की जो आपल्याला तीस बत्तीस दिवसात रिपोर्ट येते ना तर ते आपल्याला सहा सात दिवसात येऊन गेले.
हा.
बाकीच्या कंपन्यांचे खतं कसे असत्या त्यांचे एक किंवा दोन प्रकार असतो ORGANIC मध्ये, पण या कंपनीचे सहा गोण्यांचा किट येतो किंवा सात गोण्यांचा किट येतो, पण त्या सहा गोण्यांमध्ये प्रत्येक खत वेगळं वेगळं आहे.
तुमचे डोस वापरल्यामुळे चांगले निघाले, सहा ट्रॅक्टर कांदे निघालेले.
हम्म. आणि इतर शेतकरी बांधवांचं
इतर शेतकरी बांधवांचं काही नाही, दोन अडीच ट्रॅक्टर निघाले ऊसाचे तुम्ही बावीस बावीस तेवीस तेवीस कांड्या झालेले आहे तुमचं ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचं खत वापरलं होतं त्याच्यामुळे रिझल्ट चांगले आलेले.
तर तुम्ही हा. हम्म. तर तुम्ही पहिले किती एकरासाठी वापरलं होतं?
एक एकरसाठी घेतलं तीन वर्षापूर्वी.
तर आता तुम्ही चालू वर्षी जवळजवळ किती एकरासाठी वापरलं?
या वर्षी दहा एकर एकरासाठी घेतलं.
काही नाही, कांद्याचे आतापर्यंत कांदे आमचे टिकत नव्हते.
हम्म.
आजपर्यंत आज आज पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस आहे पण आजपर्यंत अजून बी कांदे व्यवस्थित आहे चांगले आहे.
आणि ते आजही मार्केटला हायेस्टच विकतात आणि हे जे आपलं रासायनिक वरचे का काजळी पकडली पत्ती सोडून.
कालच पहिल्याच ट्रॅक्टर भरला तिथं. आता ते पाहुणे पण म्हणे पाहिले असे कांदे पहिल्यांदा पाहिले म्हणे आम्ही. आणि उमराना मार्केटला पण एक नंबर ट्रॅक्टर गेला.
एक नंबर गेले.
हो, चार वर्षापासून वापरतोय. मध्ये एक वर्ष गॅप गेला होता तेव्हा मला काय असा रिझल्ट भेटला नव्हता.
हा.
आता मागच्या
तर त्या वर्षी काय फरक वाटला तुम्हाला?
कांद्याचा मेन आजार आहे तो म्हणजे बुरशीजन्य विकार, हा त्या ठिकाणी कंट्रोल झालेला आहे. तर कारण इथून मागे जे आम्ही कांदे घेत होतो ते बुरशीमुळे जास्त प्रमाणावरती खराब होत होते किंवा त्याला जी मूळकूज आहे किंवा बुडसडीचा हा जो प्रकार आहे हा जास्त प्रमाणात होता. पण अ, हे खत वापरल्यामुळे या ठिकाणी शंभर टक्के रिपोर्ट आलेले आहे.
बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस ही सव्वीसवी कांडी इथं निघालेली आहे आणि दहा महिन्याचा ऊस आहे आणि सव्वीस कांड्यांवर ऊस आहे. इतर शेतकऱ्यांनी.
चालू वर्षी लोकांचे निघले एकरी एक ट्रॅक्टर दोन ट्रॅक्टर आपले निघले एकरी सात काही आठ.
जेव्हा ज्या वर्षी आपण आपलं खत यूज केलं त्यावेळेस अं, दोनशे क्विंटलच्या वर आपल्याला एकरी उत्पन्न निघालं होतं सर.
म्हणजे दोनशे प्लसचा आणि आता नाही वापरल्यामुळे किती निघालं?
दोनशे प्लस ॲव्हरेज म्हणजे आपण म्हणजे आपण दीडशे पण क्रॉस झालो नाही.
दीडशे पण निघाला ते.
नाही.
चांगले झाले आता, फळ बी चांगलं लागलंय, झाड बी चांगलं पोचलं त्याच्यामुळे.
शेतकरी बांधवांनी घ्यायला पाहिजे का नको घ्यायला पाहिजे?
हा, अवश्य घ्यायला पाहिजे.
लासलगाव मार्केटला आमचा कांदा जवळ हायेस्टच गेलेला आहे. लासलगाव मार्केटला आम्ही विकतच नव्हतो, नांदगावला जायचो, पण आम्हाला गॅरंटी नव्हती आमचा माल लासलगावला एवढा उंच जाईल.
हे कशामुळे झालं?
हे जे किसान खताच्या बेसल डोसमुळे झाले.